हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण दोन पहिलूर मांडवाच्या गावडी विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. व्हिडिओ समोरच्या व्हिडिओमधला जोडा, दोन्ही पहिलूर कावडी चार चार दात, दोन्ही कावडी पहिलूर चार दात, दोन्ही कावडी 8-8 दिवस बाकी, दोन्ही कालोडीला 8-8 दिवस बाकी, दोन्ही कावडी 15-16 15 लिटर 16 लिटर चालती, दोन्ही कावडी साडा पारंब्यात एक नंबर आहे. हाय दोन्ही कावडी एकदम बॉच्या बॉजे लावलेले दोन्ही कावडी हाय, दोन्ही कावडी एकदम टॉपच्या. वाडा ना हाय, काईला वाडा काईला हाय. साईड पारंब्यात एक नंबर कालोडी, साडा पारंब्यात दोन्ही कालोडी एक नंबर आहे. जाडजूड वासरं दोन्ही. हाय हाय होते दोन्ही कालोडी बॉजी लावलेली. वाडा येईल थोडं पुढं. पॅचची वासरं दोन्ही दाताला चार चार दात, दोन्ही दाताला चार चार दात आहे. पहिलं 15-16 15-16 लिटर पहिलं दोन्ही कालोडी चालती नाही. दोन्ही जात पोतील एक नंबर, दोन्ही जाती गोतील एक नंबर. घ्या वाटत थोडं. हां एकदम पॅचचे बच्चे दोन्ही एकदम कोटेबाज. ज्या शेतकरी मित्रांनो खरेदी करण्यासाठी त्याने आपल्या पाटील डेअरी फार्म येऊन खरेदी करा. धन्यवाद.